तर तिकडे देवेंद्र फडणवीसांनी वर्षा बंगल्यावर जाऊन एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे. दोघांमध्ये अर्धा ते पाऊण तास चर्चा झाली आहे. सरकार स्थापनेतल्या कळीच्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गेल्या आठवड्यात म्हणजे जवळपास 6 दिवसांनंतर शिंदे आणि फडणवीस यांची भेट झाली. महायुतीला विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळाल्यावर शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांनी दिल्लीत जाऊन अमित शहांची भेट घेतली आणि त्यानंतर आज प्रथमच शिंदे आणि फडणवीसांची प्रत्यक्ष चर्चा झाली आहे. एकनाथ शिंदे सत्तेत सहभागी होण्याविषयी गेल्या काही तासांपासून जोरदार चर्चा रंगत होत्या, पण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आता शिंदे हे सत्तेत सहभागी होणार आहेत हे निश्चित झालंय. पण गृह खातं मिळावं यासाठी शिंदे अजूनही आग्रही असल्याची माहिती मिळाली आहे. काल भाजपाचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी शिंदेंची ठाण्याला जाऊन भेट घेतली होती आणि आजही शिंदे वर्षा बंगल्यावर दाखल झाल्यावर महाजन आणि शिंदेंची भेट झाली आहे. या भेटीनंतरच फडणवीसांनी शिंदेंची वर्षावर जाऊन जवळपास पाऊण तास चर्चा केल्याचं स्पष्ट झालंय. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत. अक्षय, खरं तर ही जी महत्वाची, अतिशय महत्वाची बैठक झालेली आहे शिंदे आणि फडणवीस, या बैठकीबद्दल नेमकं काय अपडेट्स मिळत आहेत, काय नेमकं या बैठकीचा अजेंडा होता असं कळतंय?
दीपाली, आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा होत्या आणि याच पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानावर जाऊन भेट घेतली. जे काही महायुतीमध्ये सत्ता स्थापनेसंदर्भात कळीचे मुद्दे होते, ज्या मुद्द्यांवर रस्सीखेच सुरू होती, त्या मुद्द्यांवर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली आणि जवळपास पाऊण तास ही चर्चा झाली. यासोबतच एकनाथ शिंदे यांची मनधरणी करण्याचा आणि सक्रियपणे सत्तेमध्ये सहभागी होण्याची मागणी आणि तशा पद्धतीचं विनंती देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना केली. यासोबतच येत्या काळात जे जागा वाटपाची चर्चा असेल त्या चर्चा देखील आपण पुढे घेऊन जाऊ, मात्र तुम्ही सक्रियपणे सहभागी व्हा आणि महायुतीच्या माध्यमात महायुतीत आलबेल नाही असा काही जो संदेश जातोय हा संदेश जाऊ नये यासाठी तुम्ही देखील सक्रिय असलं पाहिजे, अशा बाबतची चर्चा झाली. मनधरणी करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांना देखील हा शब्द दिलाय की पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील भाजपाचे पक्षश्रेष्ठी, तो निर्णय मान्य असल्याचा शब्द दिलाय. आणि पुन्हा एकदा उद्या भाजपाचा गटनेता निवडल्या, पक्षाचा गटनेता निवडल्यानंतर महायुतीच्या तिन्ही नेत्यांची संध्याकाळच्या सुमारास एक बैठक पार पडणार आहे.
नक्कीच, धन्यवाद अक्षय या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.